राम राम मित्रांनो. तर चला मित्रांनो, आज ब्लॉग चालू करायला बराच उशीर झालेला आहे, कारण दुपारच झाली म्हणायचं आता. तर चला मित्रांनो, उशिरा का होईना पण केला आहे चालू आता. तर हे पहा मित्रांनो, कालच तणनाशक हाणायला चालू केलं होतं. एक दोन टाक्या हाणल्या होत्या, पण ते काय ब्लॉगमध्ये दाखवलं नाही. तर चला म्हणलं आज दाखव. तर हे पहा मित्रांनो, फवारा ते आताच काढला आहे आणि आपल्याला आपला युरिया घ्यायचा थोडासा त्यातच टाकायला औषधामध्येच, कारण युरियाने आणि त्या औषधाने गवत लवकर जळत आहे. तर चला मित्रांनो, दाखवतो टाकी भरताना तुम्हाला. तर हे पहा मित्रांनो, आता टाकीमध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे फवाऱ्याच्या. तर हे पहा, हे तणनाशक आहे. हे काय नाव, किल्टन प्लस. आणि हे पहा युरिया, हे युरिया प्रत्येक टाकीला अशा 2-3 मुठी टाकायच्या. कारण ह्या युरियामुळे ना मित्रांनो लवकर गवत पण जळत आहे. आणि हे औषध 150 मिली टाकायचं मित्रांनो, कारण आता माझ्यापाशी मोबाईल धरायला कोण नाही, कारण मोबाईल धरताना समज दाखवताना औषध टाकता येत नाही. तर चला मित्रांनो, टाकतो याला आता औषधाला 150 मिली आणि पूर्ण टाकी भरून घेतो. युरिया काही नाही, कमी जास्त झाला तरी चालतोय, पण औषध आपलं राईट टाकायचं आहे. युरिया तुम्ही जेवढं टाकता तेवढं गवत फास्ट जळतं आहे. तर चला दाखवतो टाकी भरल्यावर डायरेक्ट आता चालू झाल्यावर. तर हे पहा मित्रांनो, तणनाशक हाणायला केलं चालू. आता हे आपले बैल होते बांधायच्या जाग्यावर अशी भरपूर अडचण झाली ती, त्याच्यामुळं तणनाशक हाणायला चालू केले. कारण आणि बिगर बैल खायचं गवत हे बैल खात नाहीत. हे काँग्रेस हे पहा, या उसाच्या कडीने पण किती घाण झाली आहे गवताची. तर म्हणलं हे तणनाशक हाणल्यावर आपल्याला उपटायला तर टाईम नाही, पण तणनाशक हाणल्यावर पूर्ण असं काळाझार होऊन जातं आहे. हे बघा मित्रांनो, किती गवत झालेलं आहे पूर्ण ह्या बांधाच्या अवतीभोवती. आता इथं बैलालाच बांधायची जागा ही, तर या बैलाच्या साईडनं पण पहा हे किती गवत झालेलं आहे. त्यासाठी म्हणलं आपलं तणनाशक हाणून घ्यावा, म्हणजे काळ्याझार बांध होतेत मग. पहा हे किती आताच गुडघ्याला लागायला लागलं हे गवत, तर अजून तर लय वाढायचं राहिलं आहे.
हे असा पूर्ण बांध हाणायचा आहे. आणि या गवताला का मित्रांनो जनावरं पण खात नाहीत. जनावरांनी खाल्लं असतं ते तरी बैलांना चारलं असतं, पण बैल पण खात नाहीत या गवताला. तर चला मित्रांनो, दाखवतो आता डायरेक्ट शेवट, कारण हे मोबाईल हातात धरून पुढं पण बघावं लागत आहे कोणत्या गवतावर पडलं आहे कोणत्या नाही, कारण ज्या गवतावर पाणी पडन त्या औषधाचं तेच गवत जळत आहे, बाकीचं तसंच राहीन. चला अशा प्रकारे मी पूर्ण तणनाशक मारून घेणार आहे. चला करतो हे शेवटला दाखवतो आता डायरेक्ट. तर हे पहा मित्रांनो, आता तणनाशक हाणायचं झालं आहे सर. आणि हे पहा आता इथं फवारा ठेवलेला आहे. हे पहा तिथं आपला औषधाचा डबा आहे आणि ह्या हौदामधलंच पाणी घेतलं होतं. खराब झालेलं आहे पण फवारायला चालतंय, काही नाही होत. हे पहा मित्रांनो, हे कसली अडचण झाली ती भयान ऊसाच्या त्याच्या कडेने. हे पहा इकडं लांब लांबवर पहा हे किती गवत झालं. तर अशा प्रकारे समज मी असं हे पूर्ण तणनाशक ऊसाच्या त्याच्या कडीने मारलंय. आता हे 2-3 दिवसामध्ये पूर्ण म्हणजे सुकत आहे. ह्याला पूर्ण जळायला 5 ते 6 दिवस लागतात. 5 ते 6 दिवसामध्ये असं ते पूर्ण जळून जाते. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. आता घरी जायचा टाईम झालेला आहे, तर जातो घरी. बैलांना त्यांना वैरण काडी ते करून, तिथं आपलं रोजचंच काम आहे, ते काही सांगायची गरज नाही रोजच्या व्हिडिओमध्ये. तर चला जातो मी आता, व्हिडिओचा शेवट करतो. व्हिडिओ आवडला तर कमेंट करीत जा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. तर चला.